नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टोटल एज्युकेअरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. CDAC म्हणजेच प्रगत संगणन विकास केंद्रात साठ जागांसाठी भरती निघाली आहे. पदाचे नाव आहे Project Engineer. शैक्षणिक पात्रता प्रथम श्रेणी B E, B Tech, M Tech, M E, P H D, computer science, computer application, I T, electronics, M C A आणि दोन ते अकरा वर्षापर्यंतचा अनुभव. वयाची अट तीस आणि बत्तीस वर्षापर्यंत. नोकरीचे ठिकाण मुंबई. फी जनरल ओबीसीसाठी पाचशे रुपये, S C, S T, P W D, E W एससाठी fee नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पंधरा नोव्हेंबर दोन हजार वीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत. CDAC मुंबई प्रकल्प अभियंता पदांसाठी आणि केवळ विविध प्रकल्पांसाठी कंत्राटी तत्वावर ऑनलाईन अर्ज मागवते. सर्वसाधारण अटी आणि शर्ती. खाली नमूद केलेले पदे ठराविक कालावधीसाठी आणि मंजूर प्रकल्पाविरुद्ध करारावर आहेत. ही पदे केवळ एकत्रित कर्जमाफीच्या आधारावर सुरुवातीला एक वर्षाच्या कालावधीसाठी आणि समाधानकारक कामगिरी आणि प्रकल्पाच्या गरजेनुसार जास्तीत जास्त तीन वर्षापर्यंत विस्तारित आहेत. तथापि सीडॅकला करार रद्द करण्याचा अधिकार मान्य करार कालावधीत किंवा त्या बदल्यात तीस दिवस आधी नोटीस किंवा वेतन न देता करार रद्द करण्याचा अधिकार आहे. CDAC विविध बाह्य आणि अंतर्गत प्रकल्प राबवत आहे. निवडलेल्या उमेदवाराला प्रकल्पांच्या गरजेनुसार एका प्रकल्पातून दुसऱ्या प्रकल्पात ठेवले जाऊ शकते किंवा हस्तांतरित केले जाऊ शकते. आवश्यकतेनुसार प्रकल्पांचा कालावधीही वेगवेगळा असू शकतो. तथापि संस्थात्मक गरजांच्या आधारे निवडलेल्या कर्मचाऱ्याला इतर प्रकल्पांमध्येही नेमले जाऊ शकते. या अंतर्गत काम करणारे उमेदवार करार करतील आणि त्यांना कोणताही अधिकार मिळणार नाही किंवा सीडॅकमध्ये नियमित पद अपॉइंटमेंट असल्याचा दावा केला जाणार नाही. पात्रता A I C T E U G C मान्यताप्राप्त विद्यापीठ, नामांकित विद्यापीठ संस्थांमधून नियमित अभ्यासक्रम केलेला असावा. स्वायत्त संस्थांनी सादर केलेले अभ्यासक्रम Association of Indian Universities A I U, U G C, A I C T ईने मान्यताप्राप्त अभ्यासक्रमांच्या समकक्ष मान्यता प्राप्त केलेले पाहिजेत आणि अशा स्वायत्त संस्थेच्या अभ्यासक्रमासाठी मुलाखतीच्या वेळी समानता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. नंबर दोन, पात्रता पदवीमध्ये C G P A, O G P A किंवा ए प्लस प्लस ग्रेड दिली जाते तेव्हा संबंधित विद्यापीठ संस्थेने स्वीकारलेल्या नियमानुसार अर्जात गुणांची समकक्ष टक्केवारी दर्शविली पाहिजे. कृपया विद्यापीठ संस्थेकडून या प्रभावाचे प्रमाणपत्र मिळवा, जे मुलाखतीच्या वेळी आवश्यक असेल. आता अनुभव पाहूया. पात्रतेच्या उत्तीर्ण तारखेनंतर संबंधित आणि प्राप्त केलेल्या अनुभवांचाच विचार केला जाईल. या संदर्भात सीडॅकचा निर्णय अंतिम आणि अर्जदारांना बंधनकारक असेल. जाहिरातीत अधिसूचित केलेल्या कमाल श्रेणीपेक्षा जास्त वर्षाचा अनुभव उच्च वेतन मोजण्यासाठी विचारात घेतला जाणार नाही. आता विश्रांती पाहूया. वयोमर्यादा. राखीव प्रवर्गातील अर्जदार S C, S T, O B C, E W S, शारीरिकदृष्ट्या अपंग, माजी सैनिक भारत सरकारच्या नियमानुसार विश्रांतीसाठी पात्र असतील. नंबर दोन, सरकारी कर्मचारी इतर वयांच्या विश्रांतीसह पाच वर्षापर्यंत वयाच्या विश्रांतीसाठी पात्र ठरतील. नंबर तीन, वय आणि अनुभव निश्चित करण्याची कट ऑफ तारीख अर्ज सादर करण्याची शेवट तारीख असेल. उदाहरणार्थ पंधरा नोव्हेंबर दोन हजार वीस.
आता ऑनलाईन अर्जासाठी निवड प्रक्रिया पाहूया. निवडीची पद्धत. मोठ्या संख्येने अर्ज प्राप्त झाल्यास व्यवस्थापनाने योग्य समजल्याप्रमाणे लेखी परीक्षा घेतली जाईल. व्यवस्थापन त्याच्या मर्जीनुसार केव्हाही प्रक्रियेदरम्यान निवड प्रक्रिया बदलण्याचा अधिकार राखून ठेवतो. व्यवस्थापनाचा निर्णय अंतिम आणि बंधनकारक असेल. नंबर एक, विहित पात्रता आणि अनुभव किमान आवश्यकता आहेत आणि त्याची ताब्यात असल्यामुळे उमेदवारांना लेखी परीक्षा आणि निवड प्रक्रियेसाठी बोलवण्याचा हक्क आपोआप मिळत नाही. नंबर दोन, ऑनलाईन अर्जात दिलेल्या शैक्षणिक नोंदी आणि इतर निकषांवर आधारित प्रारंभिक छाननी केली जाईल आणि पुढील निवड प्रक्रियेसाठी फक्त छाननी केलेल्या उमेदवारांचाच विचार केला जाईल. नंबर तीन, अर्जदारांची संख्या अधिक असल्यास कोणत्याही पदासाठी किमान पात्रता निकष कट ऑफ मर्यादा वाढवण्याचा अधिकार व्यवस्थापनाला आहे. त्यांची शैक्षणिक ओळख, अनुभव, प्रोफाईल, लेखी परीक्षा गुण असल्यास मुलाखतीतील कामगिरी आणि व्यवस्थापनाने स्वीकारलेल्या आणि योग्य समजल्या जाणाऱ्या इतर निवड प्रक्रिया मापदंडाच्या आधारे उमेदवारांची निवड केली जाईल. आता ॲप्लिकेशन फीस. CDAC वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज प्रक्रियेदरम्यान डेबिट कार्ड वापरून उमेदवारांकडून या पदासाठी अर्ज करण्यासाठी पाचशे रुपये नॉन रिफंडेबल अर्ज शुल्क देय आहे. नंबर दोन, S C S T P W D E W S श्रेणीतील उमेदवारांकडून कोणतेही शुल्क भरले जाणार नाही. नंबर तीन, महिला अर्जदारांनाही अर्ज शुल्कातून सूट देण्यात आली आहे. आता महत्त्वाच्या नोंदी. नंबर एक, एकापेक्षा अधिक पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना स्वतंत्र अर्ज शुल्कासह प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज सादर करावेत. नंबर दोन, कोणत्याही स्वरूपात प्रचार करणे हे निवडीसाठी अपात्र ठरेल. नंबर तीन, उमेदवारांना अर्ज किंवा इतर कोणत्याही कागदपत्रांची प्रिंटआउट सी डॅकला हार्ड कॉपीमध्ये पाठवण्याची आवश्यकता नाही. नंबर चार, मुलाखत कॉल लेटर्स, इतर पत्रव्यवहार असल्यास इत्यादी उमेदवारांना त्यांच्या ऑनलाईन अर्जात दिलेल्या ईमेल I डीवर ईमेलद्वारेच पाठवले जातील. कोणतीही हार्ड कॉपी पाठवली जाणार नाही. नंबर पाच, उमेदवाराला मुलाखत कॉल लेटर जारी करणे म्हणजे या पदासाठी उमेदवारी स्वीकारणे किंवा निवड करणे असा होणार नाही. नंबर सहा, अंतर्गत उमेदवारीच्या बाबतीत शेवटी निवड झालेल्या उमेदवारांना सेवेचा राजीनामा द्यावा लागेल आणि नवीन कर्मचारी म्हणून या पदावर रुजू व्हावे लागेल. निवड प्रक्रियेसह भरतीशी संबंधित सर्व प्रश्न H R D Mumbai at C D A C dot in या वेबसाईटवर पाठवावेत. सी डॅकच्या गरजेनुसार रिक्त पदांची संख्या वाढू शकते, कमी होऊ शकते आणि सी डॅकद्वारे असे बदल कोणत्याही सूचनेशिवाय केले जातील. आता आरक्षण पाहूया. पदाचे नाव आहे Project Engineer. अनरिझर्वसाठी पंचवीस जागा, एस सीसाठी नऊ, एस टीसाठी चार, ओ बी सीसाठी सोळा, ई डब्ल्यू एससाठी सहा अशा एकूण साठ जागा आहेत. आता सर्व पदे डिटेलमध्ये पाहूया. Project Engineer पोस्टचं कोड आहे नंबर एक, डेटाबेस इंजिनियर. कमाल वय बत्तीस वर्षे. एकत्रित वेतन एक्केचाळीस हजार दोनशे एकसष्ट ते एकोणपन्नास हजार नऊशे सव्वीस रुपये. वेतन श्रेणी पोस्ट पात्रता संबंधित अनुभवावर आधारित राहील. शैक्षणिक पात्रता आणि अनुभव. पात्रता कामाचा किमान अकरा वर्षाचा अनुभव असलेल्या संबंधित विद्याशाखेत प्रथम श्रेणी B E B Tech M C A किंवा एम टेक एम ई आणि पात्रतेनंतरच्या कामाचा सात वर्षाचा अनुभव किंवा पात्रतेनंतरच्या कामाचा कमीत कमी चार वर्षाचा अनुभव असल्यास संबंधित क्षेत्रात पी एच डी. वरील पात्रतेसाठी संबंधित क्षेत्रे computer science, computer application, information technology आणि इलेक्ट्रॉनिक्स. पात्रतेनंतरचा अनुभव तीन ते पाच वर्ष.
याला लागणारी आवश्यक कौशल्ये: एस क्यू एलमधील कौशल्य, पोस्टग्रेस एस क्यू एलचे database administration, MongoDB, shell scripting आणि लिनक्स वातावरणाशी परिचित. पोस्टग्रेस S Q L, Oracle, मोंगोडीबीमधील प्रमाणपत्र अतिरिक्त फायदा असेल. अनेक डेटाबेस उदाहरणांच्या नियोजन, देखभाल आणि देखरेख, ट्वेंटी फोर बाय सेवनची देखभाल करण्याची क्षमता आवश्यक आहे. नंबर दोन, Project Engineer. पोस्टचे नाव आहे टेस्ट इंजिनियर. कमाल वय तीस वर्षे. एकत्रित वेतन चौतीस हजार शंभर ते एक्केचाळीस हजार दोनशे एकसष्ट. पोस्ट पात्रता संबंधित अनुभवावर आधारित असेल. शैक्षणिक पात्रता आणि अनुभव: प्रथम श्रेणी B E, B Tech, M C A किंवा संबंधित शाखेतील समकक्ष पदवी, फ्रेशर किंवा तीन वर्षापेक्षा कमी कामाचा अनुभव किंवा पात्रता फेरीचा किमान एक वर्षाचा अनुभव असलेले प्रथम श्रेणी M S C computer science, I T किंवा एम सी एस आवश्यक आहे. वरील पात्रतेसाठी संबंधित क्षेत्रे computer science, computer application, information technology, electronics. पात्रतानंतरचा अनुभव एक ते तीन वर्षे. आवश्यक कौशल्ये: सेलेनियम वेब ड्रायव्हर, मॅन्युअल चाचणी आणि चाचणी पद्धतीचा संपर्क, कामगिरी चाचणीच्या संपर्कात येण्याची शक्यता आहे. नंबर तीन, Project Engineer, DevOps I T engineer one. कमाल वय तीस वर्षे. एकत्रित वेतन चौतीस हजार ते एक्केचाळीस हजार. पोस्ट पात्रता संबंधित अनुभवावर आधारित. शैक्षणिक पात्रता आणि अनुभव पाहूया. प्रथम श्रेणी B E, B Tech, M C A किंवा कमीत कमी तीन वर्षाच्या पात्रता कार्य अनुभवासह संबंधित शाखेतील समकक्ष पदवी किंवा पात्रता फेरीनंतरचा किमान दोन वर्षाचा अनुभव असलेले प्रथम श्रेणी M S C computer science, I T किंवा एम सी एस असणे आवश्यक आहे. वरील पात्रतेसाठी संबंधित क्षेत्रे computer science, computer application, information technology आणि इलेक्ट्रॉनिक्स. पात्रतानंतरचा अनुभव एक ते तीन वर्षे. आवश्यक कौशल्ये: जी एन यू लिनक्स मूलभूत तत्वे आणि पटकथा. नंबर दोन, लिनक्स प्रणाली प्रशासन, नेटवर्क आणि सुरक्षा. नंबर तीन, बॅकअप आणि लॉग व्यवस्थापन. नंबर चार, डेटा सेंटर ऑपरेशन आणि व्यवस्थापन. आता नंबर चार, Project Engineer, DevOps I T engineer दोन. कमाल वय बत्तीस वर्ष. एकत्रित वेतन एकेचाळीस हजार दोनशे एकसष्ट ते एकोणपन्नास हजार नऊशे सव्वीस रुपये. पोस्ट पात्रता संबंधित अनुभवावर आधारित. शैक्षणिक पात्रता आणि अनुभव: प्रथम श्रेणी B E, B Tech, M C A किंवा कमीत कमी सात वर्षाच्या पात्रता कार्य अनुभवासह संबंधित शाखेतील समकक्ष पदवी किंवा कमीत कमी तीन वर्षाच्या पात्रता कार्य अनुभवासह संबंधित शाखेतील एम ई, एम टेक किंवा समकक्ष पदवी किंवा संबंधित शिस्तीत पी एच डी. आता वरील पात्रतेसाठी संबंधित क्षेत्रे कोणती? Computer application, computer computer science, information technology आणि इलेक्ट्रॉनिक्स. पात्रतेनंतरचा अनुभव तीन ते पाच वर्षे. आवश्यक कौशल्ये: Jenkins, Docker, Ansible, Kubernetes, Chef, Nagios इत्यादी C I C D pipeline setup. आता नंबर पाच, Project Engineer, आपत्ती वसुली अभियंता.
कमाल वय तीस वर्षे. एकत्रित वेतन चौतीस हजार ते एकेचाळीस हजार. पोस्ट पात्रता संबंधित अनुभवावर आधारित असेल. शैक्षणिक पात्रता आणि अनुभव: प्रथम श्रेणी B E, B Tech, M C A किंवा कमीत कमी तीन वर्षाच्या पात्रता कार्य अनुभवासह संबंधित शाखेतील समकक्ष पदवी किंवा पात्रता फेरीनंतरचा किमान दोन वर्षाचा अनुभव असलेली प्रथम श्रेणी M S C computer science, I T किंवा एम सी एस आवश्यक. वरील पात्रतेसंबंधी क्षेत्रे: computer application, computer science, information technology आणि इलेक्ट्रॉनिक्स. पात्रतेनंतरचा अनुभव एक ते तीन वर्षे. आवश्यक कौशल्य: सिस्टम प्रोग्रामिंगमधील कौशल्य, C, C plus plus, shell, socket programming. आता नंबर सहा, डेटाबेस तज्ज्ञ. कमाल वय बत्तीस वर्ष. एकत्रित वेतन सदतीस हजार ते एकेचाळीस हजार. पोस्ट पात्रता संबंधित अनुभवावर आधारित असेल हे पण. शैक्षणिक पात्रता आणि अनुभव: प्रथम श्रेणी B E, B Tech, M C A किंवा कमीत कमी तीन वर्षाच्या पात्रता कार्य अनुभवासह संबंधित शाखेतील समकक्ष पदवी किंवा पात्रता फेरीनंतरचा किमान दोन वर्षाचा अनुभव असलेले प्रथम श्रेणी M S C computer science किंवा I T किंवा एम एस सी एस आवश्यक आहे. वरील पात्रतेसंबंधित क्षेत्रे: computer science, computer application, information technology, electronics. पात्रतेनंतरचा अनुभव दोन ते तीन वर्षे. आवश्यक कौशल्ये: डेटाबेस सुरक्षा आणि डेटाबेस सॉफ्टवेअर मॉनिटर करा आणि मेंटेन करा. अत्यंत उपलब्ध एच ए वातावरणात एस क्यू एल सर्व्हर अनुभव, डेटाबेस मॉनिटरिंग, आरोग्य तपासणी, लॉग शिपिंग, आरसा आणि डेटा सिंक्रोनायझेशन सोल्युशन प्रतिकृती, S Q L server D B A सर्वोत्तम पद्धतीचे कार्यज्ञान, उदाहरण व्यवस्थापन, index optimisation, sys statistics optimisation, मजबूत क्वेरी आणि डेटाबेस ट्युनिंग कौशल्य, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट लाईफ सायकल आणि चपळ माहितीपूर्ण पद्धतीचा सिद्ध अनुभव. अतिरिक्त कौशल्याला लिनक्स सर्व्हर वातावरणाचा अनुभव, डेटाबेस तंत्रज्ञानाचा विस्तृत अनुभव, जसे की my S Q L, my S Q L, Postgres S Q L, Oracle, MongoDB. आता नंबर सात, सॉफ्टवेअर डिझाईन आणि विकास, Project Engineer. कमाल वय बत्तीस वर्ष. एकत्रित वेतन सदतीस हजार पाचशे ते एकेचाळीस हजार. शैक्षणिक पात्रता आणि अनुभव: प्रथम श्रेणी B E, B Tech, M C A किंवा कमीत कमी तीन वर्षाच्या पात्रता कार्य अनुभवासह संबंधित शाखेतील समकक्ष पदवी किंवा पात्रता फेरीनंतरचा किंवा दोन वर्षाचा अनुभव असलेले प्रथम श्रेणी M S C computer science, I T किंवा एम सी एस आवश्यक आहे. वरील पात्रतेसंबंधित क्षेत्रे: computer science, computer application, information technology, electronics. पात्रतेनंतरचा अनुभव दोन ते तीन वर्ष. आवश्यक कौशल्ये: जे टू ई मध्ये सॉफ्टवेअर डिझाईन आणि डेव्हलपमेंटचे सखोल ज्ञान आणि अनुभव, architecture using Spring three point one आणि त्यापेक्षा जास्त, स्ट्रट्स टू पॉईंट झिरो आणि हायबरनेट फोर पॉईंट टू आणि त्यापेक्षा जास्त फ्रेमवर्क वापरून M V C architecture, database Oracle, Postgres, M S S Q L आणि वेबस्फेअर, जेबॉस, टॉमकॅट. आता नंबर आठ.
टेक्नो फंक्शनल. कमाल वय बत्तीस वर्ष. एकत्रित वेतन सदतीस हजार ते एक्केचाळीस हजार. शैक्षणिक पात्रता आणि अनुभव: प्रथम श्रेणी B E, B Tech, M C A किंवा कमीत कमी तीन वर्षाच्या का पात्रता कार्य अनुभवासह संबंधित शाखेतील समकक्ष पदवी किंवा पात्रता फेरीनंतरचा किमान दोन वर्षाचा अनुभव असलेले प्रथम श्रेणी M S C computer science I T किंवा एम सी एस आवश्यक. यातील क्षेत्रे: computer science, computer application, information technology, electronics. पात्रतेनंतरचा अनुभव दोन ते तीन वर्ष. आवश्यक कौशल्ये: P G D B M, M B A प्राधान्य. भविष्याचा विचार करण्याची आणि डिलिव्हरी ट्रॅक ओलांडण्याची क्षमता आणि त्यांच्यातील परस्पर अवलंबित वेळेवर पूर्ण करण्याची क्षमता. भारतात किंवा परदेशात कल्पित व्याप्तीसारख्या ऑपरेशन्सचे व्यवस्थापन करण्याचा अनुभव सरकारी, सार्वजनिक क्षेत्रात, खाजगी क्षेत्रात अधिक असेल. सर्व प्रकल्प वेळेवर, व्याप्तीत आणि बजेटमध्ये वितरित केले जात असल्याची खात्री करा. तांत्रिक आढावा, प्रस्ताव निर्मिती, खर्च आणि प्रयत्नाचा अंदाज, ग्राहक चेहरा आणि ग्राहक व्यवस्थापन, मेटरिंग, जोखीम मूल्यांकनात चांगले, artificial intelligence, machine learning, natural language processing, deep लर्निंगमधील तांत्रिक प्रकल्प वितरणाचा अनुभव, अपाचे परिसंस्था, open source framework, search engine ऑप्टिमायझेशनमधील तज्ज्ञ. आता Project Engineer नऊ. कमाल वय तीस वर्षे. एकत्रित वेतन चौतीस हजार ते सदोतीस हजार पाचशे. शैक्षणिक पात्रता आणि अनुभव: प्रथम श्रेणी B E, B Tech, M C A किंवा कमीत कमी तीन वर्षाच्या पात्रता कार्य अनुभवासह संबंधित शाखेतील समकक्ष पदवी किंवा पात्रता फेरीनंतरचा किमान दोन वर्षाचा अनुभव असलेले प्रथम श्रेणी M S C computer science I T किंवा एम सी एस आवश्यक आहे. पात्रतेनंतरचा अनुभव एक ते दोन वर्षे. आवश्यक कौशल्ये: J two E, J S P, E J B, servlets, Struts वापरून चांगला जावा विकासाचा अनुभव. खालील कामाचा अनुभव: R E S T, Jersey, JAX R S, Java application server अनुभव, WebSphere, WebLogic, JBoss, Tomcat, E T C. आता पोस्ट नंबर दहा. कमाल वय चालू तीस वर्षे. एकत्रित वेतन चौतीस हजार ते सदतीस हजार पाचशे. शैक्षणिक पात्रता आणि अनुभव: प्रथम श्रेणी B E, B Tech, M C A किंवा कमीत कमी तीन वर्षाच्या पात्रता कार्य अनुभवासह संबंधित शाखेतील समकक्ष पदवी किंवा पात्रता फेरीनंतरचा किमान दोन वर्षाचा अनुभव असलेले प्रथम श्रेणी M S C computer science I T किंवा एम सी एस आवश्यक आहे. पात्रतानंतरचा अनुभव एक ते दोन वर्ष. आवश्यक कौशल्ये: J two E, J S P, E J B, servlets, Struts वापरून चांगला जावा विकासाचा अनुभव, R E S T, Jersey, JAX R S. Number अकरा. कमाल वय तीस वर्षे. एकत्रित वेतन चौतीस हजार ते एक्केचाळीस हजार. शैक्षणिक पात्रता: प्रथम श्रेणी B E, B Tech, M C A किंवा कमीत कमी तीन वर्षाच्या पात्रता कार्य अनुभवासह संबंधित शाखेतील समकक्ष पदवी किंवा पात्रता फेरीनंतरचा किमान दोन वर्षाचा अनुभव असलेले प्रथम श्रेणी M S C computer science I T किंवा एम सी एस असणे आवश्यक. पात्रतेनंतरचा अनुभव एक ते तीन वर्षे. आवश्यक कौशल्ये: ओ ओ पी, जावा आणि जावा स्क्रिप्ट फ्रेमवर्क, डेटाबेस, डेटा संरचना आणि अल्गोरिदम. आता महत्त्वाच्या तारखा पाहूया.
उमेदवारांकडून अर्जाचे ऑनलाईन नोंदणी सुरू करणे एकतीस ऑक्टोबर दोन हजार वीस. उमेदवारांकडून अर्जाच्या ऑनलाईन नोंदणीची शेवटची तारीख नोव्हेंबर पंधरा दोन हजार वीस. लेखी परीक्षा मुलाखतीची तारीख फक्त ईमेलद्वारे संवाद साधला जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे होती सी-डॅकच्या जाहिरातीची सविस्तर माहिती. तुम्हाला काही अडचण असेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.